दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
स्वातंत्र्यानंतर प्रथमच निवडणूक आयोगाने ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांगांना टपाली मतदान पद्धतीनुसार पथकांच्या माध्यमातून घरून मतदान नोंदवण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. धुळ्यात होम वोटिंग मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी अभिनव गोयल यांच्या मार्गदर्शनाखाली नियुक्त केलेल्या पथकांच्या नियंत्रणाखाली ही मतदानाची प्रक्रिया सुरू झाली आहे. धुळे लोकसभा मतदारसंघासाठी भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार 85 वर्षावरील ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग मतदार यांना टपाली मतदान पथकांमार्फतच्या टपाली मतपत्रिकेद्वारे मतदानाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यानुसार घरून मतदान करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. धुळे लोकसभा मतदारसंघात 432 मतदार घरून मतदानाचा हक्क बजावणार आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी अभिनव गोयल यांनी दिली आहे. धुळे लोकसभा मतदारसंघात 360 मतदार, 85 वर्षावरील ज्येष्ठ नागरिक तर 72 दिव्यांग मतदार घरून मतदानाचा हक्क बजावणार आहे. याकरिता गृहभेटीद्वारे टपाली मतदान करण्याचे नियोजन करण्यात आले. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.